काम लागले एक्स्ट्राचं, तेवढं करून येतो. सपाट नाही नाही सपाट लेवल एवढं इंग्लिश येते मला. ते करणार फक्त ते आपल्याला काम दिलं की फक्त ब्लॉग बनवायचं. मागं लागून माझ्याकडनं ब्लॉग बनवून घ्यायला लागले. आता एक दहा पंधरा मिनिटात उतरतो. तर भावांनो, आता आपण आलतो वरच्या प्लॉटवर. बघा आता पाहायला लागले बघा, धरले त्याला. तर गुड मॉर्निंग भावांनो, स्वागत आहे तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आजचा आपला प्लॅन आहे, पहिला तर जरा हे नीट करून यायचं केस आणि जुलीला पहिली आंघोळ घालायची आणि नंतर मग जरा केस वगैरे कापून येतो. आणि आज काही खास असं काही काम नाही, किरकोळ किरकोळ काम आहे, तेवढं करायचं आहे. पहिलं जुलीला आंघोळ घालतो जाऊन, घालतो म्हणजे दादे घालणार, आपण शूटिंग करणार फक्त. ते आपल्याला काम दिले की फक्त ब्लॉग बनवायचं. मागं लागून माझ्याकडनं ब्लॉग बनवून घ्यायला लागलेत. आता आजच्या येणार पण नुसतं मागं लागून लागून बनवून घेतलेला ब्लॉग आहे. तर जरा लोच. जुलीची आंघोळ चालू आहे, येत नव्हती, वडू वडून आणले बघा कशी करते आता. बघ निले निले <laughs> आता बघत नाही. तर अशा पद्धतीने जिलीची आंघोळ झाली. जिली ए जिली
भोग त्याला, भोग आवाज कर.
बघा आता पळायला लागले बघा, धरले त्याला.
कुठं मार पाहिजे.
जिले जिली आंघोळ करून रेडी आहे, पण काय मालक अजून रेडी नाही आंघोळीचा. काम लागलं एक्स्ट्राचं, तेवढं करून येतो. सफरचंद दिले खायला, म्हटले तेवढं जिरवून या. तर आता जरा काम करून येतो, जरा मुरुम वाढायचं आहे, खडी येणार आहे आज. पहिला खडी टाकून घ्यायला सांगितले. तर खडी उतरासाठी पहिलं जरा सपाट करायला पाहिजे, तेवढं सपाट करून घेतो. चल रे दाद्या. नाही नाही सपाट लेवल एवढं इंग्लिश येते मला. तर भावांनो, आता आपण आलतो वरच्या प्लॉटवर. तर इथं आपण असं शेड मारलंय, जे तिथं सामान पडलं होतं इकडं तिकडं, हे इकडं आणून या शेडमध्ये टाकलंय सगळं. आणि आता इकडं सामान ठेवायला पण आपल्याला भरपूर जागा आहे, तर काही विषय नाही. एवढं सगळं सामान बसलंय आपलं. पहिलं तिकडं सगळं मागं तिकडं तिकडंच पडलं होतं. तर आपण इकडे प्लॉटवर शेड मारून सगळं इकडं वर पण जरा साहित्य ठेवायला पाईप वगैरे मागून घेतलेत. बारा वगैरे शिल्लक राहिलं तर टाकायला. ऐसा किया है वो बाहर से भी दिखाते मैं तुमको कैसा किया है. तो निकलते हैं अभी. बघा असं गेलंय समोरून आहे, इकडं चौकटी जुन्या घराचे शिल्लक आहेत त्या ठेवलेत.
तर चला तिकडं काम थांबले, हे घेऊन जायचं आहे तिकडं. ते पोहते आले आत्ता, मोठी गाडी बसत नाही म्हणून ट्रॅक्टरवरनं आणलं तर अर्धी, आता आता अजून अर्धा ट्रक बाहेर आहे, ते पण उतरायचे ते. इकडं आपलं सळी बांधायचं वर काम चालू आहे. सळी कापायला लागले, अर्धी सळीवर बांधायला लागले. तिकडं सगळं लाईनिंगचं काम चालू आहे, लाईन वगैरे करायचं आहे साईडच्या साईडा. आणि थोडंफार इकडं डक्टचं वगैरे काम राहिलं ते करायला लागलं. आणि खाली कटिंग चालू आहे जिन्याचं. आणि आपण इकडे सगळं उरकलं सगळं आपलं काम. ते मग जरा हे द्यायला आलतो कोकम म्हणलं गरमीचं. आणि इकडचा विषय करून टाकला आपण सगळा, मुरुम वाढून घेतला. तिथं खडी येणार आहे आता, त्याला फोन केला होता जस्ट, तो पण म्हणलं तर एक दहा पंधरा मिनिटात उतरतो. तो त्याचा वाहतूक घरी यांना दिले, वनले लागा लागले. केसरीचं कापून आलं एकदम. आणि आता थोडंसं काम बाकी आहे, म्हणजे slab उद्या आहे आपला, तर उद्यासाठी आपल्याला ते हुक्कं टाकायला पिशव्या आणायच्यात एक किलोच्या प्लास्टिक पिशव्या. आणि जो जिथे जरा गॅप वगैरे उजेड वगैरे दिसते ना त्याच्यासाठी एक प्ला पुट्टा आणायच्यात. तर अक्षयबाईच्यातनं जाऊन जरा पुट्ट वगैरे घेऊन येतो आणि पिशव्या पण घेऊन येतो लागलाच, म्हणजे हुक्का टाकायला त्यांना बरं पडेल. तर चला घेऊन येऊ मग. म्हटलं तुम्हाला पुट्टा आणायला गेलतो, तर ही पुट्टा आणून टाकलं. आणि जरा खडी किरकोळमध्ये होती तिकडं आणून टाकलं, म्हणजे जरा समजा लागली तर टाकता येते. ही पुट्टा असं जिथे तिथं गॅप दिसते तिथं तिथं टाकून घेतील ती आणि काम ओके होईल. आणि हा या पिशव्या बी आणल्या आपण, या असल्या पिशव्या लागतात जेणेकरून त्यात हुक्का घालून, म्हणजे त्यात आपण हे क्रश वरून हुक्का घालून वरती हुक्का जाळ्यामध्ये तारांना अडकवतात. आणि असं हे सगळं बघा हे लावून घेतलेत bamboo, criss cross criss cross load हे करायला. हे हॉलमध्ये पण लावून घेतले. तर भावांनो जी प्री प्लॅन्ड कामं होती सगळे झालेले आहेत आपले, आणि काही किरकोळ राहिला असेल ते करून टाकू, एवढा काही विषय नाही. आणि खडी बिडी उतरला सगळं, तो उतरून गेलाय, पाच ब्रास उतरायचे होते सगळे उतरून झालेले आहे. आणि आत्ता जस्ट येऊन पडले बघा, म्हटलं ब्लॉगचा जरा एंड करून टाकू, उद्या slab पण आहे. तर आज हा व्हिडिओ बघत असेल तर, तर आपल्या चॅनलवर उद्या slabचा पण व्हिडिओ येणार आहे, तर चॅनलवर स्टे ट्यून. आणि हा जर ब्लॉग आवडला असेल तुम्हाला तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करू शकताय. आणि जर व्हिडिओ आपले तुम्हाला खूपच आवडत असतील असं मला वाटतंय
बात तो सही है। <laughs>
तर तुम्ही आपला चॅनल आपल्या फॅमिली, फ्रेंड्स, मित्रांसोबत शेअर करा.
तर भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये, slabच्या ब्लॉगमध्ये. किती कष्ट करावं लागते बघा उद्याच्या ब्लॉगमध्ये. मला पण बघायला भेटेल किती कष्ट करायला लागते आणि पळपळी होणार आहे उन्हात. तर भेटूच्या उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा बाय.
Thank you. आपका ये उपकार जिंदगी भर याद रहेगा मुझे.